नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजची जी आपली स्टोरी आहे ती आपल्याबरोबर शेअर केली आहे गणेशनी. गणेश जेव्हा लहान होता तेव्हा ही घटना त्याच्याबरोबर झाली होती, जेव्हा एके दिवशी तो आपल्या आजोबांबरोबर हॉस्पिटलमध्ये थांबला होता. तर स्टोरीला सुरुवात करण्याआधी जर का तुम्हाला अशा horror stories ऐकायला आवडतात तर आपल्या Ahor storyteller चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. तर चला स्टोरीला सुरुवात करू. गणेश जेव्हा 17 वर्षांचा होता तेव्हा तो जेव्हा एके दिवशी आपल्या शाळेतून घरी आला तेव्हा त्याला समजले की त्याच्या आजोबांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केले आहे, कारण त्यांची तब्येत अचानक खूप बिघडली होती. तेव्हा तो आपल्या बाबांबरोबर लगेच त्या हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलला गेल्यावर त्याला समजते की त्याच्या आजोबांकडे आता जास्त वेळ नाही आहे, ते कोणत्याही क्षणी त्याला सोडून जाऊ शकतात. त्यामुळे गणेशनी त्या दिवशी त्याच्या आजोबांबरोबर राहण्याचा हट्ट केला. गणेश आणि गणेशचे बाबा दोघेही त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये थांबले. आता हळूहळू रात्र होऊ लागली. तसे गणेशच्या बाबांनी त्यांच्या आजोबांच्या बेडच्या बाजूलाच अंथरूण टाकले आणि ते दोघे तिकडेच झोपले. थोड्या वेळाने गणेशला जाग आली. त्याला असे वाटले की त्याच्या रूममधून कोणाचा तरी आवाज येतोय. गणेश जेव्हा उठला तेव्हा त्याच्या आजोबांच्या बेडच्या बाजूला एक डॉक्टर उभा होते. ते डॉक्टर गणेशला बोलू लागले, त्याच्या आजोबांना अर्जंट कोणत्या तरी गोळ्या द्याव्या लागणार आहेत, ज्या घेण्यासाठी त्याला वरच्या मजल्यावर जावे लागेल. तर गणेश हा बोलून आपल्या बाबांना उठवू लागला. तेवढ्यात ते डॉक्टर गणेशला बोलले, तू चल माझ्यासोबत, इकडे वरतीच जायचे आहे. मी त्या गोळ्या तुला देतो, तू त्या घेऊन मग लगेच खाली ये. गणेश ठीक आहे बोलतो आणि त्या डॉक्टरच्या मागे जाऊ लागतो. तो डॉक्टर आणि गणेश लिफ्टजवळ येतात. त्या डॉक्टरने 8व्या फ्लोअरचे बटन दाबले. गणेशने विचार केला की डॉक्टर बोलले होते की गोळ्या वरच्या मजल्यावर आहेत, मग यांनी सर्वात वरच्या फ्लोअरचे बटन का दाबले?
गणेशने मनात विचार केला, आपल्याला काय करायचं आहे, आपण लवकर गोळ्या घेऊ आणि खाली निघून येऊ. आता लिफ्ट 8व्या फ्लोअरवर आली. डॉक्टर आणि गणेश बाहेर आले. डॉक्टर थोडे पुढे आले आणि गणेशला बोलले, तू इकडेच थांब, मी रूमच्या आतमधून गोळ्या घेऊन येतो. 10 मिनिटे झाली, 15 मिनिटे झाली, पण तो डॉक्टर त्या रूममधून बाहेर येत नव्हता. गणेशने विचार केला, आपण आत जाऊ आणि डॉक्टरला एवढा टाईम का लागतोय ते पाहू. आणि गणेश रूमच्या आतमध्ये आला. जसा गणेश रूममध्ये आला, त्याच्या पायाखालून जमीन सरकली. त्याच्या हृदयाचे ठोके मोठ्या मोठ्याने वाजू लागले, कारण तो एका मुर्दाघरात उभा होता. गणेश लगेच मागे फिरला आणि तो त्या रूमबाहेर आला. जसा तो त्या रूमबाहेर आला, त्याने पाहिले की आता बाहेरच्या सर्व पॅसेजच्या जवळपास सर्व लाईट्स बंद झाल्या आहेत. कुठेतरी एखाद दुसरी लाईट चालू होती, बाकी संपूर्ण काळोख. तेव्हाच गणेशला पुन्हा त्या मुर्दाघरातून कोणाच्या तरी हसण्याचा आवाज येऊ लागतो. आता मात्र गणेश भरपूर घाबरला आणि धावत तो लिफ्टजवळ आला. त्याने लिफ्टचे बटन दाबले, तशी लिफ्ट वरती येऊ लागली. त्याला पुन्हा असे वाटले की त्या पॅसेजमधून कोणीतरी हळूहळू त्याच्या दिशेने येत आहे. तो गडबडीमध्ये लिफ्टचे बटन पुन्हा पुन्हा दाबू लागला. त्याच्या पाठीमागून एक थंड हवेची झुळूक गेली आणि त्याला आता असे वाटू लागले की कोणीतरी त्याला मागून खेचत आहे. तेवढ्यात लिफ्ट आली आणि तो लगेच लिफ्टमध्ये आला. तो खाली येऊन त्याच्या रूममध्ये गेला आणि आतमध्ये येऊन आपल्या बाबांच्या बाजूला झोपला. सकाळ झाली, पण त्याने यातले काहीच आपल्या बाबांना सांगितले नाही, कारण जर का त्याच्या बाबांना समजले असते की तो त्यांना न सांगता अशा अनोळखी व्यक्तीसोबत एवढ्या रात्री वर गेला आहे, तर त्याची काही खेर नाही. त्याच दिवशी दुपारी त्याच्या आजोबांनी आपले प्राण सोडले आणि मग गणेश त्या हॉस्पिटलमधून घरी निघून आला, कारण रात्रीच्या प्रकारामुळे त्याची तब्येत खूप बिघडू लागली होती. त्याला असे वाटले की तो थोडक्यात बचावला, पण त्याला माहीत नव्हते की पुढे त्याच्यासोबत काय होणार होते.
जर का तुम्हाला या स्टोरीचा पुढचा भाग हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का ही स्टोरी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच आणखीन स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Ahor storyteller चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका भयानक व्हिडिओमध्ये.